ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पर्यटन विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांचा पुढाकार, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याशी सकारात्मक चर्चा. चंदगड विधानसभा मतदारसंघातील पर्यटन क्षमतेचा विकास साधण्यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतली. या भेटीत चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील पर्यटन स्थळांसाठी आवश्यक विकास कामे आणि सोयीसुविधा उभारण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली.
आमदार पाटील यांनी या भागातील पर्यटनाची संधी अधोरेखित करत सांगितलं की सह्याद्रीच्या निसर्गरम्य घाटमाथ्यावर, किल्ल्यावर, धबधब्यावर आणि ऐतिहासिक स्थळावर पर्यटनाची मोठी क्षमता आहे. योग्य पायाभूत सुविधा, रस्ते, निवास व्यवस्था आणि प्रचार प्रसार यामुळे या भागातील पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. यामुळे स्थानिक तरुणांना रोजगार आणि व्यवसायाच्या संधी मिळतील. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद देत चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा भागातील पर्यटन वाढीसाठी शासन पातळीवर लवकरच ठोस पावले उचलली जातील. पर्यटन स्थळाचा विकास हा स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा ठरेल असं आश्वासन दिलं. या भेटीमुळे स्थानिकांमध्ये आशावादाचे वातावरण निर्माण झालं असून योग्य नियोजन आणि वेगवान अंमलबजावणी झाल्यास सह्याद्री परिसरातील नैसर्गिक आणि ऐतिहासिक ठिकाणे राज्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळांमध्ये गणली जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.